नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांना आता लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. नवीन वेतन आयोग लागू होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना आता लवकरच एक मोठी खुशखबर मिळणार आहे. वास्तविक आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव तयार करून केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. यामुळे आता वेतन आयोगाला सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे मूळ वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन आणि इतर लाभांचा आढावा घेता येणार आहे. केंद्र सरकारच्या 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांची आठव्या वेतन आयोगाची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. कर्मचाऱ्यांना त्यांचे पगार, भत्ते आणि पेन्शनचा आढावा घ्यावा असे वाटत असून सर्वांच्या नजरा आता आठव्या केंद्रीय वेतन आयोगाकडे असणार आहे. तो लवकरच आता तयार होणार असल्याचाही अंदाज वर्तविला जात आहे. राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या मागणीचा पुनरुच्चार केलेला आहे. यामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला प्राधान्य देण्याची विनंतीही सरकारला या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. शिवगोपाल मिश्रा असेही म्हणाले की कोरोनानंतर महागाई वाढलेली असून 80% अधिक महागाई वाढलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणे आता गरज आहे. लाखो केंद्रीय कर्मचारी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अपडेटच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आल्याने कर्मचाऱ्यांच्या अपेक्षाही आता वाढलेल्या आहे.